नमस्कार मित्रांनो, करन्सी मार्केट शिका अगदी सोप्या भाषेत, भारतातला सर्वात स्वस्त आणि अगदी सोपा कोर्स. माझ्या एका मित्राने मला विचारलं की संदीप, काय गॅरंटी की तू सांगितलेला कोर्स केल्यावर माझा कधीच लॉस नाही होणार? मी बोललो, बघ मित्रा, ह्याची काही गॅरंटी नाही की मी सांगितलेला कोर्स केल्यावर तुझा कधी लॉस नाही होणार, पण एक गोष्टीची मात्र 100% गॅरंटी देऊ शकतो की हा कोर्स केल्यानंतर एवढ्या साध्या सोप्या भाषेत शिकून देखील तू जर रोज प्रॉफिट काढू नाही शकलास तर जगातला दुसरा कुठलाही महागडा कोर्स करून तू कधीच प्रॉफिट काढू नाही शकणार. मित्रांनो, आयुष्यात एकदा एक स्किल शिकून जर आयुष्यभर कमवण्याची संधी मिळत असेल तर why not, ती संधी का घेऊ नये? सो मित्रांनो, वाट कसली पाहत आहे? खाली दिलेल्या अप्लाय नाव बटनावर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी अरेंज केलेल्या या फ्री मराठी वेबिनारचा अवश्य लाभ घ्या. Thank you so much.